नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घाटावर कांद्याची भाजी, बाजरीच्या भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी कशी करायची ही रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता इथे मी एक जुडी कांद्याची भाजी घेतली आहे बारीक चिरून आणि कढई गॅसवर ठेवली आहे गरम करण्यासाठी. त्याच्यामध्ये आता आपण एक पळी तेल घालणार आहोत. तेल आपले चांगले गरम झाले की त्याच्यामध्ये मी आता बारीक चिरलेली कांद्याची भाजी घालते. भाजी आपण चांगली परतून घेऊया. भाजी परतून घेताना भाजीला आपोआप पाणी सुटते. हे बघा, भाजीला कसे पाणी सुटले आहे. आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी एका प्लेटमध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, पाच सहा लसूण पाकळ्या, आठ नऊ हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे आणि मीठ घेतले आहे. याला मिक्सर जारमध्ये आपण कोरडे वाटून घेणार आहोत. आता याला मी कोरडे वाटून घेतले आहे आणि इथे बघा भाजीला कसे पाणी सुटले आहेत. आता याच्यामध्ये आपण वाटलेली मिरची घालणार आहोत. मिरची वाटून मिरची घालून झाल्यावरती याला चांगले आपण परतून घेणार आहोत. याला मी चांगले परतून घेते. ही भाजी ड्राय केली तरी छान लागते, पण ही भाजी आपल्याला ड्राय नाही करायची आहे. तर याच्यामध्ये मी थोडेसे पाणी घालणार आहे, कारण ही भाजी आपल्याला थपथपीत पाहिजे. तर भाकरीबरोबर खायला खूप छान लागते थपथपीत भाजी असेल तर. तर ही भाजी आपण दहा मिनिटे होऊन देऊया आणि बाजरीची भाकरी कशी करायची याची पुढची तयारी करूया. चला तर मग पुढच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एका बाऊलमध्ये दोन ग्लास पाणी घेतले आहे आणि अर्धा चमचा मीठ घातले आहे. हे पाणी आपल्याला कोमट करून घ्यायचे आहेत. एका बाऊलमध्ये मी इथे दोन वाट्या बाजरीचे पीठ घेतले आहे. या पिठामध्ये आपण आता जसं आपल्याला पाणी लागेल तसे आपण पाणी टाकून पीठ मळून घेणार आहोत. थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला पीठ मळायचे आहे बाजरीचे. तर हे अशा प्रकारे थोडे पीठ मळून झाले आहे. आता याला आपण थोडे अजून पाणी घालून पीठ चांगले मळून घेणार आहोत. आपल्याला पीठ जास्त सैलसुद्धा ठेवायचे नाही आहे आणि पीठ जास्त घट्टही नाही पाहिजे. तर हे बघा, आपले पीठ आता परफेक्ट मळून झाले आहे. जास्त सैल पण नाही आणि घट्टही नाही. तर आपल्याला असेच पीठ पाहिजे होते बाजरीच्या भाकरीसाठी. आता इथे मी तवा ठेवला आहे गॅसवरती गरम करण्यासाठी. तर याची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. तोपर्यंत आपण भाकरी थापून घेऊया.
पीठ चांगले मळून घेऊया पुन्हा एकदा हाताने. चांगले पीठ मळून घेतल्यावरती भाकरी खूप छान होते. त्याचा गोळा करून घेऊया आता. भाकरीचा गोळा करून झाल्यावरती पोळपाटावर आपण आता पीठ टाकून घेणार आहोत. तर पोळपाटावर मी आता पीठ टाकून घेते. हे बघा, पीठ आपल्याला जास्त नाही टाकायचे आहे, थोडेसे टाकायचे आहे आणि हातालाही थोडे पीठ लावून घ्यायचे आहे भाकरी थापायच्या वेळेस. तर आता गोळा आपण पोळपाटावर ठेवू ठेवून छान थापून घेऊया भाकरी. भाकरी आपली सर्व बाजूनी सारखी थापून झाली पाहिजे, मध्ये जाड पण नको आणि साईडलाही जाड नको. भाकरीच्या कडासुद्धा आपल्याला जाड नाही पाहिजे. सर्व बाजूनी भाकरी अगदी छान थापून घ्यायची आहे, म्हणजे भाकरी खूप छान फुगते. भाकरी आता थापून झाली आहे आपली. आता मी तव्यावर टाकते आणि त्याच्यावर आपण आता थोडे पाणी घालूया. पाणी घालून हाताने चांगली सर्व बाजूनी पाणी भाकरीला असे लावून घेऊया. सारखे पाणी लावून झाले पाहिजे. गॅसची फ्लेम आता आपल्याला मोठी करायची आहे. भाकरीवरचे पाणी बघा आता पूर्ण सुकून गेले आहे. आता भाकरी आपण पलटी करून घेऊया. हे बघा, बरोबर भाकरी आपली भाजून झाली आहे. आता दुसरी बाजू आपण चांगली भाजून घेऊया व्यवस्थित, नंतर पलटी करूया. तोपर्यंत आपण आपली कांद्याची भाजी बघूया. कांद्याची भाजी आपली आता झाली आहे. गॅस मी भाजीचा बंद करते आणि इथे भाकरी बघूया. भाकरी आता आपण पलटी करून घेऊया. छान भाकरी आता ही एक बाजू तर आपली भाकरीची भाजून झाली आहे, दुसरी बाजूसुद्धा आपण छान भाजून घेऊया. भाकरी बघा कशी फुगायला लागली आहे. भाकरीचे पीठ चांगले मळून घेतले आणि सर्व बाजूनी भाकरी छान थापून घेतली की भाकरी खूप छान फुगते. हे बघा, मस्त टम अशी भाकरी फुगली आहे आपली. आता आपण याला पलटी करून घेऊया भाकरीला. दुसरी बाजू आपली झाली की नाही बघूया भाकरीची. आता याला मी पलटी करून घेते. हे बघा, दुसरी बाजूसुद्धा आपली छान भाजून झाली आहे. याला पाचमुडा म्हणतात. तो कसा क्रिस्पी झाला आहे बघा. आता ही प्लेटमध्ये मी भाकरी काढून घेते आणि दुसरी भाकरी बनवायची तयारी करते. तुम्हाला जर मोठी भाकर जमत नसेल तर छोटा गोळा घ्या भाकरीचा. आता हे छोटा गोळ्याची भाकरी तुम्हाला मी दाखवत आहे ती कशी बनवायची, कारण छोटा गोळा घेतला तर भाकरी छोटी होते.
ही भाकरसुद्धा आपल्याला सर्व बाजूनी सारखी थापून घ्यायची आहे. भाकरी आता आपली झाली आहे. आपण आता हिला तव्यावर टाकूया. तवा आपला गरमच आहे. आता याच्यावर मी थोडेसे पाणी घालून हाताने सर्व बाजूनी पसरून देते. सर्व बाजूनी भाकरीला पाणी लागले पाहिजे. गॅसची फ्लेम आता आपल्याला मोठीच ठेवायची आहे. भाकरीवरचे पाणी जरा सुके झाले तर आता आपण भाकरी पलटी करून घेणार आहोत. हे बघा, भाकर कशी छान भाजून झाली आहे. भाकरीची दुसरी बाजूसुद्धा आपण छान भाजून घेणार आहोत. आता आपण याला पलटी करून बघूया भाकरीला. ही बाजूसुद्धा आपली भाकरीची छान भाजून झाली आहे. तुम्ही एवढी छोटी भाकरी थापून घेतली तरी चालेल, कारण छोट्या भाकरी लगेच होतात. भाकरी आता आपली दोन्ही बाजूनी भाजून झाली आहे. याला मी प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, प्लेटमध्ये थपथपीत कांद्याची भाजी आणि बाजरीची भाकरी झाली आहे. आता शेंगदाण्याची चटणी कशी करायची, चला तर मग पुढची रेसिपी आपण पाहूया. शेंगदाण्याची चटणी आणि त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले आहे. इथे मी दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक चमचा जिरे घेतले आहे, पाच सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. आता याच्यामध्ये मी एक चमचा मीठ घालते आणि शेंगदाणे घेते अर्धी वाटी. शेंगदाणे तुम्हाला भाजून घ्यायचे असेल तर भाजून घेऊ शकता चटणीसाठी, पण इथे मी शेंगदाणे भाजून नाही घेतले आहे. आता याला आपण मिक्सर जारमध्ये वाटून घेऊया. आपल्याला पाणी घालायचे नाही आहे वाटताना, कोरडी वाटून घ्यायची आहे शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याची चटणी आता आपली वाटून झाली आहे, कोरडीच वाटून घेतली आहे मी. इथे मी तवा गरम कर करण्यासाठी ठेवला होता आणि हा आपला भाकरीचा तवा आहे गरम. आता याच्यामध्ये मी बऱ्यापैकी तेल घालते, कारण चटणी आपल्याला छान क्रिस्पी बनवायची आहे. तेल आता आपले चांगले गरम झाले आहे. आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याची चटणी घालते. शेंगदाण्याची चटणी आपण छान तेलामध्ये परतून घेऊया. सर्व बाजूने आपली चटणी अगदी छान परतून झाली पाहिजे. चटणीला आपल्याला सतत परतून घ्यायचे आहे. शेंगदाणे आपले जळाले नाही पाहिजे.
गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवणार आहोत. शेंगदाण्याची चटणी परतून घेताना चटणी आता आपली होत आली आहे. अजून एक मिनिट आपण ठेवूया. चटणी आता आपली झाली आहे परतून. आता चटणीला मी प्लेटमध्ये काढून घेते. छान चटणी झाली आहे आपली परतून. चला आता आपण प्लेटमध्ये चटणीला काढून घेऊया. हे बघा, एका प्लेटमध्ये मी चटणी काढून घेतली आहे. छान दिसत आहे ना, क्रिस्पी दिसत आहे चटणी शेंगदाण्याची आणि हिरवीगारसुद्धा दिसत आहे. तर ही रेसिपी कशी वाटली? घाटावरचा मेनू, कांद्याची भाजी, बाजरीची भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.